नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 23 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 72 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4360 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 44 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा आवक 270 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4371 रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक 75 क्विंटल, कमीत कमी 4451 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.